नमस्कार. महाराष्ट्राच्या विकासाचे मारेकरी कोण जर असा प्रश्न आपल्याला पडत नसेल किंवा महाराष्ट्रामध्ये सध्या काय चालले आहे याची आपल्याला कल्पना नसेल किंवा दखल घ्यायची नसेल तर आपण कोणत्या प्रकारचे मतदार आहोत याचा विचार करायला हवा. कारण सध्या विधानसभेचे वारे जोरदार वाहू लागले आहे. विधानसभेच्या महाराष्ट्रामध्ये 288 जागा आहेत आणि 288 जागांसाठी जवळजवळ 10,000 उमेदवार इच्छुक आहेत. म्हणजे हे 10,000 उमेदवार 10 कोटी ते 50 कोटी निवडणुकीसाठी खर्च करायला तयार आहेत. याचा अर्थ काय आहे? तर याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जो 2 नंबरच्या माध्यमातून भ्रष्टाचार करून पैसा कमावलेला आहे, संपत्ती कमावलेली आहे, त्याचे व्हाईट मनीमध्ये रूपांतर करण्यासाठी यांना राजकारणामध्ये यायचे आहे. मुळात हे सगळे राजकारण्यांच्या वरदहस्तामुळे इथपर्यंत पोहोचलेले आहेत. विशेष म्हणजे आज जो तो राजकारणाशी निगडीत व्यक्ती म्हणतो की मला समाजसेवा करायची आहे, पण राजकारणाचा आणि समाजसेवेचा दुरान्वयही संबंध नाही. तुम्ही जर आता आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक, जिल्हा परिषदचे सभासद, तालुक्याचा सभापती यांच्यावर एक नजर जरी टाकली तरी लक्षात येईल की या सगळ्यांचे हात भ्रष्टाचाराने लडबडलेले आहेत. मात्र सगळा समाज अजगरासारखा सुस्त पडलेला आहे. शिवाय कोणामध्येही राजकारण्यांना जाब विचारण्याची हिंमत नाही. कारण राजकारण्यांची दहशत एवढी प्रचंड आहे की जर कोणी आवाज उठवायचा प्रयत्न केला तर तो पुढच्या काही दिवसामध्ये इहलोक संपवून परलोकी प्रवासास गेलेला आढळतो. असे असताना राजकारण्यांना पाठबळ देण्याचे काम मतदार म्हणून आपण करत आलो आहोत हेही विसरता कामा नये. सगळ्याच राजकीय पक्षांची विश्वासार्हता संपलेली आहे आणि राजकारण्यांना आता गुंडगिरी शिवाय पर्याय पण उरलेला नाही. राजकारण, सत्ताकारण आता केवळ समाजाची मुस्कटदाबी करण्यासाठी एक चांगला पर्याय आहे. किती खून, किती बलात्कार, किती दंगली, किती शेतकरी आत्महत्या झाले होत आहेत. जय श्रीराम, जय शिवराय हे आता केवळ नावापुरतेच राहिले आहे आणि रावणराज चालले आहे.